नमस्कार मित्रांनो, खूप खूप स्वागत आहे तुमचं या व्हिडिओमध्ये. बरेच जण मला प्रश्न विचारत असतात कमेंट करून, माझे जे काही व्हिडिओज आहे किंवा कोर्सेस आहे त्याबद्दल बरेचसे क्वेश्चन्स असतात, तिथे मी ते उत्तर देण्याचा प्रयत्न करतो, परंतु कमेंटमध्ये उत्तर देणं एवढं सविस्तर उत्तर देणं शक्य होत नाही. त्यामुळं मी असं ठरवलं की आजच्या व्हिडिओमध्ये असे जे काही कॉमन क्वेश्चन्स असतील त्याचं उत्तर इथं देण्याचा प्रयत्न करावा, जेणेकरून जे कोणी प्रश्न विचारतायत त्यांना तर फायदा होईलच, परंतु जे बाकीचे पण लोक जे आहेत त्यांना पण याचा नक्कीच फायदा होईल असं मला वाटतं. त्यामुळं जे काही प्रश्न असतील ते इथं मी काही कॉमन प्रश्न निवडले आहेत आणि त्याचं इथं मी उत्तर देण्याचा प्रयत्न करणार आहे आणि मला विश्वास आहे की हे नक्कीच तुम्हाला फायदेशीर असेल. तर चला तर सुरुवात करूया. तर सर्वात पहिला प्रश्न असा आहे की एक्सेलवरती काम केलेलं आहे, 2-3 वर्ष एक्सेलवरती काम केलं आहे, मग मला डेटा अनालिस्टचं काम करायचं असेल तर कोणते स्किल शिकायला पाहिजे? म्हणजे आता असं होतं की बऱ्याच वेळा तुम्ही जे जॉब करतायत, कुठेतरी जॉब करताय, ऑफिसमध्ये काम करतायत, काहीतरी ऑफिस रिलेटेड, अकाउंट रिलेटेड वगैरे काम करतायत, मग तुम्हाला बऱ्याच वेळा एक्सेलवरती काम करावं लागतं. आणि ज्या ज्या जुन्या कंपन्या आहेत त्या बऱ्याचशा एक्सेलवरती काम करत होते, एक्सेलमध्ये चार्ट्स, पिवोट टेबल वगैरे बनवणे. म्हणजे हे जे काम करताना तुम्हाला बऱ्याच वेळा असं वाटलं की आता हे काम एक्सेलमध्ये आहेच, परंतु कंपनीच्या पॉलिसी चेंज होतात, त्यांना नवीन टूल अडॉप्ट करायचे असतात किंवा तुम्हालाही जॉब स्विच करायचा असेल, नवीन टेक्नॉलॉजीमध्ये काम करायचं असेल, तेच तेच काम तुम्हाला जरा कंटाळवाणं वाटत असेल, तर तुम्हाला असं वाटतं की नवीन टेक्नॉलॉजी शिकायला पाहिजे, अपस्किल होऊन कुठेतरी नवीन जॉब करायला पाहिजे. तर मग काय करता येईल? तर जे कोणी एक्सेलमध्ये काम करतायत ना, त्या एक्सेलमध्ये काम करणाऱ्या लोकांनी सर्वप्रथम आयडेंटिफाय करायचंय की तुम्हाला नेक्स्ट काय करायचंय, म्हणजे जे आहे ते काम तुम्हाला पुढे कसं स्विच करता येईल, कोणत्या टूलमध्ये स्विच करता येईल. त्यासाठी तुम्हाला पहिली गोष्ट काय करावं लागेल, तुमचा जो जो काही डेटा आहे तो अंडरस्टँड करून घेणे. म्हणजे जे काही काम करतायत, let's say एखादी इन्शुरन्स कंपनी, त्या इन्शुरन्स कंपनीच्या रिलेटेड डेटा आहे, मग हा डेटा कुठून येतो, कोणत्या पद्धतीने तुम्ही एक्सेलमध्ये त्याच्यावरती ऑपरेशन्स करून वेगवेगळे चार्ट्स बनवतायत किंवा पिवोट टेबल वगैरे बनवतात, काही फंक्शन्स लिहितात. ह्या सर्व गोष्टी करताना ह्या सिमिलर गोष्टी आपण कुठे करू शकतो, त्यासाठी तुम्ही पर्याय शोधू शकता. जसे की Power BI. Power BI हे शिकू शकतात, जिथं तुम्ही जे एक्सेलमध्ये काम करतात तेच Power BI मध्ये करू शकतात किंवा टॅबल्यू या टूलमध्ये करू शकतात. नंतर हा जो काही डेटा आहे त्यासाठी तुम्ही हा डेटा जर तुम्ही लार्ज स्केल वरती गेले, एक्सेलमध्ये खूप सारा डेटा असा स्टोअर होऊ शकत नाही, खूप मिलियन्समध्ये रेकॉर्ड्स असतील तर तोच रेकॉर्ड जर आपल्याला एक डेटाबेसमध्ये घ्यायचा असेल मग SQL शिकणं गरजेचं आहे. त्यासाठी तुम्हाला SQL हे शिकायला पाहिजे. मग कुठून सुरुवात करायची, तर फक्त जो काही एक्सेलमध्ये जो डेटा असेल तो SQL मध्ये कसा घेता येईल, त्यासाठी तुम्ही तो SQL मध्ये डेटा घेतल्यानंतर त्याच्यावर कोणते कोणते ऑपरेशन्स परफॉर्म करू शकतात हे शिकण्याचा प्रयत्न करणे. त्यासाठी SQLचं बेसिक येणं गरजेचं आहे. SQLचे टूल्स तुम्हाला माहिती पाहिजे. SQL मध्ये पण बरेचसे वेगवेगळे टूल्स आहे. मग लोक विचारतात की SQL मध्ये मायक्रोसॉफ्ट SQL server करायचं, ओरॅकल करायचं की पोस्टग्रेसक्यूएल करायचं की MySQL करायचं, असे बरेचसे टूल्स आहेत. तर मी असं म्हणतो की तुम्ही SQL ही टर्मिनॉलॉजी किंवा SQL हे जे कोर्स आहेत ते शिका. त्याच्यात जेवढे काय आहे, जसे की तुम्हाला टेबल असतात, टेबलमध्ये डेटा इन्सर्ट करणे, टेबलमध्ये डेटा अपडेट करणे, डेटा फिल्टर करणे, असे वेगवेगळे ऑपरेशन्स असतात. हे ऑपरेशन्स कसे करायचे ते SQLचे टर्मिनॉलॉजी किंवा SQLचे जे क्वेरीज आहेत ते शिकून घ्या. टूल कोणताही यूज करा, म्हणजे SQL करा, SQL server करा, ओरॅकल करा किंवा MySQL करा, कोणताही टूल शिका. एक टूल शिकले तरी तुम्ही दुसऱ्या कोणत्याही टूलवरती काम करू शकता. म्हणजे थोडंसं ब्रशअप करून फक्त तुम्ही एखाद्या नवीन टूलमध्ये काय थोडंफार क्वेरीचा सिंटॅक्स चेंज असतो, पण तो होऊन जातो. त्यामुळे तुम्ही एवढं काही म्हणजे विचार करायची गरज नाही की मला सगळेच टूल आले पाहिजे का, तर तसं काही नाही. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे की एक टूल शिकायचं आहे, मग त्यासाठी SQLचं टूल शिका आणि मग पुढे एकदा की टूल शिकले तर तुम्हाला एक्सेलमधला जो डेटा आहे तो तुमच्या SQL मध्ये घेता येईल, त्याच्यावरती वेगवेगळे ऑपरेशन्स परफॉर्म करता येईल. बघायचं आहे, मग त्यानुसार तुम्ही पुढे Power BI शिकू शकता किंवा टॅबल्यू शिकू शकता. तर हे दोन टूल जरी शिकले तर तुम्ही एक्सेल सोडून Power BI मध्ये काम करू शकता. म्हणजे एक नवीन टेक्नॉलॉजी शिकून तुम्ही काम करू शकता. आता दुसरा प्रश्न असा आहे की सपोर्ट वर्क, म्हणजे बरेचसे जण 2 ते 3 वर्ष एखाद्या MNC मध्ये ॲज अ फ्रेशर लागलेले असतात. मग त्यांना काय कंपनी काहीतरी ट्रेनिंग देते सपोर्ट रिलेटेड वर्क, 2 ते 3 वर्ष सपोर्टचं काम करतात आणि त्यानंतर मग त्यांना असं वाटतं की आपण या जॉबमध्ये स्टक झालोय, म्हणजे आपल्याला नवीन काय पण शिकायला भेटत नाही आणि त्याच्यामुळे नवीन जॉब ऑपॉर्च्युनिटीज भेटत नाही. मग काय करायला पाहिजे? त्यासाठी तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे की आत्ता आपल्याला जो काही एक्सपिरियन्स आहे त्याच्या बेसवरती आपण कोणते नवीन टेक्नॉलॉजी शिकू शकतो, त्यासाठी थोडंसं एक्सप्लोरेशन स्वतःहून करणं गरजेचं आहे. तुम्हाला कशात इंटरेस्ट वाटतोय त्यानुसार तुम्ही थोडंसं एक्सप्लोरेशन करा. शक्यतो कसं असतं ना की 2 ते 3 वर्षात काही असं नवीन समजत नाही की नेमकं कोणता टूल आहे किंवा काय शिकायला पाहिजे. मग त्यासाठी तुम्ही साधारण डेटापासून स्टार्ट करा. बरेच जण SQL मध्ये सपोर्टचे काम करतात, म्हणजे 2 ते 3 वर्ष फक्त काय नाही, क्वेरीज आल्या त्या सॉल्व्ह करायच्या. सपोर्टचं काम म्हणजे काय असतं की नवीन डेव्हलपमेंटचं काम नसतं, त्याच्यात फक्त काही जे काही तिकीट्स येतील, जे काही सपोर्टचे इश्यूज येतील ते सॉल्व्ह करण्याचं काम करतात. याच्यात असं काय खूप सारं म्हणजे अपॉर्च्युनिटीज क्रिएट होतात असं नाही, आणि त्याला डेव्हलपमेंटचे काम नसल्यामुळं जो एक्सपिरियन्स यायला पाहिजे तो येत नाही. त्यासाठी तुम्ही स्वतःहून थोडं जास्त तयारी करणं गरजेचं आहे. म्हणजे तुम्ही जास्तीत जास्त SQL व्यवस्थित करा, चांगलं परफेक्ट करण्याचा प्रयत्न करा.
ॲडव्हान्स गोष्टी शिकण्याचा प्रयत्न करा. 2 ते 3 वर्षाचा जो एक्सपिरियन्स झालाय तो सपोर्टमध्ये, काही सपोर्टमध्ये दाखवा, काही डेव्हलपमेंटमध्ये दाखवा. असं नका करू की 3 वर्ष तुम्ही सपोर्टमध्ये केलं आणि तुम्ही जॉब सर्च करताना सांगताय की मी सपोर्टमध्ये काम केलेलं आहे परंतु मला डेव्हलपमेंटचा जॉब पाहिजे, असं नाही होऊ शकत. मग त्यासाठी तुम्हाला जे काही सपोर्टचं काम केलेलं आहे, 2-3 वर्षाचं काम केलंय किंवा 4 वर्ष काम केलंय, 2 वर्ष सपोर्टमध्ये काम केलं, 2 वर्ष एखादा डेव्हलपमेंटचा प्रोजेक्ट केलाय असं सांगा. मग डेव्हलपमेंटमध्ये कसं काय काय लागतं त्या गोष्टी समजून घेण्याचा प्रयत्न करा. कुणी तुमच्या ओळखीचा असेल जो ॲक्च्युअल डेव्हलपर म्हणून SQL developer वगैरे काम करत असेल, त्यांच्याकडून ह्या गोष्टी शिकून घ्या. प्रोजेक्ट कसे चालतात, प्रोजेक्टमध्ये कोणत्या कोणत्या ॲक्टिव्हिटी असतात ते शिका आणि मग त्यानंतर तुम्ही पुढे जाऊ शकता की जॉब सर्च करायला तुम्हाला सोपं जाईल, इंटरव्ह्यूची तयारी वगैरे करायला सोपं जाईल. तर सपोर्टमधून पण डेव्हलपमेंटमध्ये जाता येईल. सपोर्टमधून तुम्ही जॉब स्विच करू शकतात, टेक्नॉलॉजी पण स्विच करू शकतात. त्यासाठी थोडीशी मेहनत घेण्याची गरज आहे. आणि माझं असं म्हणणं आहे की जे सपोर्टमध्ये काम करताय आता 1-2 वर्ष झालेले आहेत, तर त्यांनी काम करता करता नवीन गोष्टी शिकत जा. कारण की असं नको व्हायला की 3-4 वर्ष झाले तुम्ही एकदम काही समजत नाही, आता नवीन टेक्नॉलॉजी पण येत नाही, जेवढे आहे ती ॲब्सोल्यूट होत चालली, मग त्यामुळे तुम्हाला पुढे ज्या काही ऑपॉर्च्युनिटीज यायला पाहिजे त्या येत नाही. त्यासाठी तो विचार करणं गरजेचं आहे. तुम्ही काम करतानाच 1 ते 2 तास स्वतःसाठी काढा, ती नवीन टेक्नॉलॉजी शिकण्याचा प्रयत्न करा. काय करता येईल, आपल्या कंपनीच्या पॉलिसीज काय आहे, कंपनी कोणत्या टेक्नॉलॉजी जास्त डिमांड देते, त्यानुसार थोडंसं शिका. जनरेटिव्ह AI वगैरे आहे ते पण शिकण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या कंपनीत असं नको व्हायला की म्हणजे नवीन काय अपॉर्च्युनिटी आली आणि तुम्हाला ती घेता येत नाही, कारण तुमच्याकडे स्किल नाही. मग ते स्किल मिळवण्यासाठी तुम्ही स्वतःहून थोडे प्रयत्न करा, जेवढे जेवढं शक्य होतंय तेवढं शिकण्याचा प्रयत्न करा आणि मग त्यानुसार तुम्हाला पुढे अपॉर्च्युनिटीज भेटतील. आता तिसरा एक प्रश्न बरेच जण मला कॉमनली विचारतात की पायथॉन हे गरजेचंच आहे का डेटा अनालिस्टसाठी? ते data analyst जर करायचं असेल तर पायथॉन हे गरजेचं आहे का? आता काय होतं ना की बऱ्याच जणांना वाटतं की पायथॉन म्हणजे खूप कोडिंग वगैरे असेल आणि मला ती करायची नाही वगैरे असं. तर माझं असं म्हणणं आहे की पायथॉन जर गरजेचं आहे का, तर त्यासाठी नाही नाही हे उत्तर आहे. का? कारण की काय, काही ठिकाणी फक्त SQL आणि Power BI use केलं जातं, काही ठिकाणी फक्त Power BI use केलं जातं किंवा काही टॅबल्यू पण यूज केलं जातं. तर त्यानुसार तुम्हाला पायथॉनची गरज आहे का, तर नाही. पायथॉन कधी लागणार आहे? जेव्हा तुम्ही थोडासा एक्सपिरियन्स झालाय, तुम्हाला SQL पण येतंय, Power BI पण चांगलं येतंय, Power BI मध्ये तुम्ही एक्सपिरियन्स घेतलाय चांगला, तर मग पायथॉन शिका. पायथॉन का शिकायचंय, तर मग तुम्हाला पुढच्या ऑपॉर्च्युनिटीज येण्यासाठी, चांगल्या डेटा अनालिस्टमध्ये काम करण्यासाठी तुम्हाला पायथॉन लागेल, मग त्यावेळेस तुम्ही पायथॉन घ्या.
तर पायथॉन शिका आणि मग त्यानंतर पुढे जा. परंतु सुरुवातीलाच असं का म्हणू नका की मला पायथॉन पुढे करावं लागेल, मग मी काही सुरुवात करणार नाही, मी SQL पण शिकणार नाही, Power BI शिकणार नाही. मग असं होतं की मग आपल्याला काहीच भेटत नाही. मग त्यासाठी तुम्ही SQL आणि Power BI शिका. ह्या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. आता मी जेव्हा Power BI म्हणतो तेव्हा तुम्ही अल्टरनेटिव्ह टॅबल्यू पण शिकू शकता. म्हणजे Power BI आणि टॅबल्यू हे दोन्हीपैकी एक टूल जरी शिकले तरी चालते. आणि कारण दोन्ही सेम टूल आहे, जवळपास सिमिलर डिमांड आहे त्यांना मार्केटमध्ये. परंतु हे पण म्हणजे तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला जे सुटेबल वाटतंय त्यापैकी एक कोणतं तरी एक टूल घ्या आणि ते शिकण्याचा प्रयत्न करा. आता अजून एक प्रश्न असतो की डेटा अनालिस्ट डिमांडमध्ये असतील का AIच्या दुनियात? आर्टिफिशियल इंटेलिजन्स, बरेचसे जण आता आर्टिफिशियल इंटेलिजन्स करतायत आणि डेटा अनालिस्टचे जॉब सेक्युअर आहेत का, डिमांडिंग आहेत का? तर माझ्या अशा पाहण्यात आलंय किंवा मी जो काही अभ्यास केलाय त्यानुसार मला असं वाटतं की AI काय डायरेक्टली रिप्लेस करू शकत नाही प्रत्येकाला. आणि डेटा अनालिस्टमध्ये जेव्हा काम करायचं असतं त्यावेळेस डेटा हा बऱ्याच वेळा सेक्युअर असतो. कोणतीही कंपनी आपला डेटा कोणाकडे लगेच शेअर करत नाही. एखाद्या AI टूलला जरी घेतलं तर ते AI tool कसं वर्क होतंय आता त्याची फ्लुएन्सी अजून काही एवढी परफेक्ट कोणालाही गेस करता येत नाही किंवा ते AI tool सुद्धा पण परफेक्ट नाही. त्यामुळे कोणी लगेच एवढा विश्वास ठेवणार नाही. डेटाच्या रिलेटेड भरपूर जॉब्स असतील. कारण डेटा हा सेंटरला आहे प्रत्येकाच्या, म्हणजे डेटाशिवाय कोणत्याही गोष्टी होऊ शकत नाही. मग तो डेटा डेटाबेसमध्ये असला किंवा डेटा एकदा रिपोर्टिंग किंवा डॅशबोर्डवरती असला तर हा डेटा महत्त्वाचा आहे. मग त्यासाठी डेटा अनालिस्टला जॉब असणारच आहे. आता बरेच जण म्हणतात की डेटा अनालिस्टचं जॉब मार्केट खूपच सॅच्युरेटेड किंवा जॉबच नाही. तर आता सध्या मार्केट सगळीकडेच तसंच आहे. म्हणजे तुम्ही आजूबाजूला जरी बघितलं कोणत्याही टेक्नॉलॉजीमध्ये डिमांडच म्हणजे जवळपास कमी झालेली आहे. आता तुम्ही बाकीकडे बघितलं US market म्हणा किंवा ग्लोबल मार्केट ओव्हरऑल, तर सर्व गोष्टी अशा काही एवढ्या सरळ चालू नाही. त्यामुळे हा स्ट्रगल आहे प्रत्येकाला. तो प्रत्येक क्षेत्रात म्हणजे डेटा अनालिस्ट घ्या, डेटा सायंटिस्ट घ्या, कोणतेही रोल घ्या, प्रत्येकात म्हणजे हा जो काय सॅच्युरेशन पॉईंट आहे तो आहेच की जिथं कमी जॉब्स. परंतु आता असं म्हणून आपल्याला प्रयत्न करणं सोडून चालत नाही. आपण जास्तीत जास्त आपल्याकडून प्रयत्न चालू ठेवायचे. जेवढे काही ऑप्शन्स असतील, जेवढे काही पर्याय असतील तिथं आपण अप्लाय करायचं आहे. तिथं शक्य होत असेल तिथं जॉब मिळवण्याचा प्रयत्न करायचा आहे. परंतु जेवढं मार्केट सो इझिली जॉब द्यायला पाहिजे तेवढं देत नाही, हे मात्र खरं आहे.
त्यामुळं स्ट्रगल आहे, तर तो तुम्ही करणं गरजेचं आहे. त्यासाठी जास्तीत जास्त मेहनत करणे आणि पॉझिटिव्ह राहणे स्वतःबद्दल आणि थोडंसं आपण जे काय करतोय ते योग्य दिशेने करणे हे करणं गरजेचं आहे. आता अजून एक प्रश्न कॉमनली असतो की पूर्ण डेटा अनालिस्ट शिकण्यासाठी किती महिने लागतील? तर बऱ्याच वेळात मी जर म्हणतो की तुमच्याकडे जर वेळ असेल 2 ते 3 तास रोजचे, तर माझ्या अंदाजाने 3 महिने डेटा अनालिस्ट पूर्ण होऊ शकतो. आता माझे कोर्सेस किती पुरेसे आहेत असे पण प्रश्न असतो. तर मी पूर्ण डेटा अनालिस्ट येथे घेतलेले आहे. Power BI, SQL, SQLचे 2 courses आहे, एक SQL सर्व्हरचा आणि एक MySQLचा. त्यामुळे दोन्ही कोर्सेस आहे SQLसाठी, Power BI साठी पण आहे आणि त्यानंतर Python पण घेतलेलं आहे, R programming पण घेतलेलं आहे. त्यामुळे ह्या सर्व गोष्टी ॲज अ data analyst म्हणून तुम्ही एवढ्या केल्या तरी सफिशियंट आहे. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काही पोर्टफोलिओ प्रोजेक्ट्स करावं लागतं. आता मी काही पोर्टफोलिओ प्रोजेक्ट्स घेतलेले आहे, तर ते पण आहेत, ते तुम्ही करायचे असतात, म्हणजे जास्तीत जास्त करणं गरजेचं आहे आणि तुम्ही त्यानुसार तयारी करणं गरजेचं आहे. अजून एक प्रश्न आहे, Power BI झाल्यानंतर जॉब्स आहेत का? नॉन IT बॅकग्राऊंडमध्ये जर असेल तुम्ही तर Power BI झाल्यानंतर जॉब भेटू शकतो का? तर फक्त Power BI शिकले आणि जॉब सर्च करायला गेले, Power BI developer, report developer, BI developer वगैरे जिथे Power BI लागेल, तुम्हाला त्याच्यात थोडासा स्ट्रगल करावा लागू शकतो किंवा कॉल येणारच नाही इंटरव्ह्यूसाठी. परंतु तुम्हाला Power BI आणि थोडंफार SQL चांगल्या पद्धतीने गरजेचं आहे. ह्या दोन गोष्टी जरी शिका आणि त्यानुसार तुम्ही प्रयत्न करा, तुम्हाला जॉब भेटू शकतो असं मला वाटतं. आता इथं थोडंफार मागे पुढे होऊ शकतं, परंतु Power BI आणि SQL जरी तुम्ही केलं व्यवस्थित, नॉन IT बॅकग्राऊंडमधले जरी असले तुम्ही, तरी तुम्हाला जॉब भेटू शकतो असा मला विश्वास वाटतो. म्हणजे फक्त तुमचं प्रिपरेशन परफेक्ट पाहिजे. म्हणजे अजून एक प्रश्न होता की पायथॉन शिकताना, पायथॉन फॉर डेटा अनालिस्ट हे शिकताना तुम्हाला ऊप्स कन्सेप्ट लागतात, ऑब्जेक्ट ओरिएंटेड कन्सेप्ट ह्या लागतात का? आता ऑब्जेक्ट ओरिएंटेड कन्सेप्ट एवढ्या लागत नाही, म्हणजे जेव्हा आपण डेटा अनालिस्ट करतो तेव्हा, कारण की ऑब्जेक्ट ओरिएंटेड कन्सेप्ट ह्या web development, front end development वगैरे जेव्हा असते त्यावेळेस लागतात. परंतु इथे तुम्हाला त्याचं बेसिक नॉलेज असलं तर चालेल, नाही शिकलं पूर्ण तरी चालेल, परंतु तुम्ही ह्या गोष्टीचं म्हणजे ऊप्स म्हणजे काय, क्लासेस म्हणजे काय, ऑब्जेक्ट्स म्हणजे काय, एवढ्या एक दोन गोष्टी जरी केल्या तरी सफिशियंट आहे पायथॉन डेटा अनालिस्टसाठी. त्यामुळे त्या गोष्ट दृष्टीने तुम्ही तो प्रयत्न करा, ते बेसिक जाणून घेण्याचा प्रयत्न करा, एवढं डिटेलमध्ये शिकण्याची गरज नाही. ओप्स म्हणजे ऑब्जेक्ट ओरिएंटेड कन्सेप्ट, तर त्या दृष्टीने तुम्ही ते प्रयत्न करा शिकण्याचा. आता अजून एक कॉमन प्रश्न होता की बाहेर एवढी डेटा अनालिस्ट ची फी घेतात क्लासेसवाले आणि तुम्ही जे कोर्सेस घेतायत ते पुरेसे आहेत का, असं मला बरेचसे जण प्रश्न विचारतात.
तर माझ्या माहितीप्रमाणे मी जे काही क्लासेसमध्ये घेतात तेच घेतलेले किंवा त्याच्या व्यतिरिक्त अजून सविस्तर आणि डिटेलमध्ये घेतलेले आहे. त्यामुळे मला असं वाटतं की जे काही कोर्सेस माझे आहेत ते सफिशियंट आहे, तुम्ही करा तेवढे. आणि अजून काही ऑनलाईन रिसोर्सेस आहे, बरेचसे यूट्यूब चॅनल आहेत ते तुम्ही रेफर करू शकता. म्हणजे त्यानुसार काय होईल ना, तुमचा जो कॉन्फिडन्स आहे प्रॅक्टिकल एक्सपिरियन्स किंवा प्रॅक्टिकल प्रोजेक्ट करण्याचा तो वाढेल. त्यामुळे मला असं नाही वाटत की क्लासेसच्या व्यतिरिक्त मी काही कमी घेतलं इथं माझ्या कोर्सेसमध्ये. माझ्या अंदाजाने मी भरपूर व्यवस्थित आणि डिटेलमध्ये आणि सिम्पल वेमध्ये शिकवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे तुम्हाला ते नक्कीच फायद्याचं होईल. आता अजून एक प्रश्न असतो गॅपचा. बरेच जण वेगवेगळ्या फील्डमध्ये जॉब करतात आणि त्यांना असं वाटतं की IT मध्ये यावं वगैरे, असं मध्ये गॅप असतो किंवा काहींचे कारण असतात. आता त्या महिला असतात, त्यांचं कसं असतं ना की कॉलेज झाल्यानंतर 1-2 वर्ष जॉब केला, लग्न झाल्यानंतर मध्ये 2-3 वर्ष गॅप पडला वगैरे, म्हणजे काही जबाबदाऱ्या असतात घरच्या त्यानुसार. आणि मग नंतर असं वाटतं की परत करायचंय, एंट्री करायची IT मध्ये किंवा जॉब मिळवण्याचा आहे. तर त्यासाठी तुम्हाला थोडंसं तयारी करावं लागणार आहे. जो काही एक्सपिरियन्स असेल तो IT मध्ये दाखवण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि त्यानुसार तुम्ही काय करायचं आहे ना की ITचा एक्सपिरियन्स आणि ITचा शिकून टूल्स जे आहे ते शिकणं गरजेचं आहे. त्यानुसार तुम्ही पुढे जॉब सर्च करू शकता. आता यात तुम्हाला प्रिपरेशन किती करावं लागणार, ते 2 ते 3 महिने तुम्ही व्यवस्थित प्रिपेअर करा. टाइम ठरवून घ्या आपल्यानुसार, म्हणजे आपल्याला किती वेळ आहे त्यानुसार स्वतःचं प्लॅनिंग करा. त्यानुसार तुम्ही ते एखादं ते टूल आहे ते शिकण्याचा प्रयत्न करा. जेवढं हँड्स ऑन प्रॅक्टिस करशाल तेवढं तुम्हाला सोपं जाईल. थोडंसं गॅप नंतर थोडंसं टफ असतं एंट्री करणे, परंतु होऊ शकते. त्यासाठी थोडासा विश्वास आणि कॉन्फिडन्स तुमच्याकडे असला पाहिजे की जिथं तुम्ही जे काही शिकताय त्याच्यावरती काम करण्याचा तुमचा कॉन्फिडन्स पाहिजे. तर त्यामुळं गॅप जरी असला तरी गॅपचा विचार नका करू, जॉब मिळू शकतो हा एवढा विश्वास ठेवा. आता अजून एक प्रश्न होता की IT मध्ये गेल्यानंतर म्हणजे डेटा अनालिस्टमध्ये ॲज अ फ्रेशरमधून जॉईन झाले आणि त्यानंतर तुम्ही जर असं म्हटले की मला कोडिंगमध्ये जायचंय तर जाता येईल का, हा एक प्रश्न होता. तर नक्कीच जाता येतं. कोणत्याही टेक्नॉलॉजीमध्ये जर तुम्ही काम करत असाल, IT मध्ये तेवढी फ्लेक्झिबिलिटी असते की तुम्ही एखादा टूल शिकले, एखाद्या टेक्नॉलॉजीमध्ये काम करतायत आणि त्यानंतर तुम्हाला दुसरं कोणत्या तरी टेक्नॉलॉजीमध्ये काम करायचं तर होऊ शकतं. प्रोग्रॅमिंगमध्ये पण जाता येईल. तुम्ही फक्त तेवढं टेक्नॉलॉजी शिकणं गरजेचं आहे आणि हँड्स ऑन करून तुम्ही काही प्रोजेक्ट्स बनवून थोडंसं जसं जसं जॉब ऑपॉर्च्युनिटी आहे तर त्यानुसार तुम्ही अप्लाय करू शकता. परंतु हे शक्य आहे, तुम्ही एक टेक्नॉलॉजी शिकले आणि तुम्ही पुढच्या टेक्नॉलॉजीमध्ये तुम्हाला दुसऱ्या याच्यात जायचे तर होऊ शकतं. त्यासाठी तुम्हाला ह्या गोष्टी करणं गरजेचं आहे. तर बरेचसे असे प्रश्न होते जे मला असं वाटलं की कॉमनली प्रश्न आहेत आणि असं वाटतं की मला जे काही शिकायचं आहे टेक्नॉलॉजी ते वेळ काढून व्यवस्थित प्लॅनिंगनुसार शिका. कारण जे काही तुम्हाला जॉब करायचे त्यासाठी तुम्हाला तुमचं डिसिप्लिन महत्त्वाचं आहे आणि जसं जसं तुम्ही ह्या टेक्नॉलॉजी शिकत राहशाल तसं तसं तुम्ही तुम्हाला आयडिया येईल की नेमकं काय असतं ह्या टेक्नॉलॉजीमध्ये. आणि तुम्ही तुमचे फीडबॅक देत चला, जो काही प्रश्न असेल तुम्ही विचारत चला. जसा जसा वेळ भेटेल तसं तसं मी त्या कमेंट्सला उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. आणि तुम्हाला जर माझ्याशी काही बोलायचं असेल, बरेच जण मला विचारतात की माझ्याशी कसं संपर्क साधायचा, कमेंटमध्ये विचारतात, तर मी माझी एक लिंक देतोय टॉप मेटची, तर तुम्ही माझा अवेलेबल टाइम स्लॉट बुक करू शकतात आणि आपलं जे काही प्रश्न असतील तिथं विचारू शकतात पर्सनली किंवा मेल करू शकता. मेल ID पण मी डिस्क्रिप्शनमध्ये, व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. धन्यवाद.